श्री गुरु कन्स्ट्रक्शन बिल्डर्स अँड डेव्हलपर्स गुणवत्ता हीच आमची प्राथमिकता श्री गुरु कन्स्ट्रक्शन इंजिनियर्स अँड बिल्डर्स कंपनीसह सिंधुदुर्गात तुमचं स्वप्नातील घर बनवा सिंधुदुर्ग आणि गोव्यातील बांधकाम क्षेत्राचा तेवीस वर्ष प्रगल्भ अनुभव असलेली लेबर वर्क मशिनरी टाइलिंग प्लंबिंग वर्क करणारी पहिली एकमेव कंपनी अनुभवी सिव्हिल इंजिनियर आणि कॉन्ट्रॅक्टर शोधण्याचं एकमेव योग्य ठिकाण घर बंगलो आणि अपार्टमेंट पर्यंत आधुनिक आणि उच्च दर्जाचं बांधकाम तज्ज्ञ म्हणून गेली तेवीस वर्ष काम करणारी कंपनी स्वप्नातील घर आणि रिनोव्हेशन प्रोजेक्टच्या सल्ला मसलतीसाठी आजच संपर्क करा श्री गुरु कन्स्ट्रक्शन इंजिनियर दिलीप अनंतरावले मोबाईल त्र्याऐंशी सातशे नव्याण्णव चौऱ्याऐंशी नऊशे नव्याण्णव आमची वैशिष्ट्य गुणवत्ता हीच आमची प्राथमिकता सिंधुदुर्गात पहिल्यांदा स्विमिंग पूल सर्व्हिस उपलब्ध प्रत्येक प्रकल्पासोबत तज्ज्ञ सिव्हिल इंजिनियर गुणवत्तेशी तडजोड न करता सर्वोत्तम काम संपूर्ण पारदर्शकता एका छताखाली सर्व सेवा बिल्डिंग मटेरियल उपलब्ध श्रीदेव वेतोबा पुनप्रतिष्ठा अठ्ठावीसाव्या वर्धापन दिन सोहळ्याच्या प्रथम दिवसात श्रींच्या मुख्य मूर्तीवर तसंच उत्सव मूर्तीवर ब्रह्मवृंदांच्या मंत्रघोषात जलाभिषेक तसंच विविध फळांचा रसाभिषेक महास्नान युक्त षोडशोपचार पूजाविधी संपन्न झाला या निमित्त देवांच्या सभामंडपात लघुरुद्र याग हवन इत्यादी सेवा अर्पण करण्यात आल्या अनेक भाविक भक्तगणांनी या सोहळ्याचा मनमुराद लाभ घेतला महाराष्ट्र माझा नेटवर्कच्या वेंगुर्ला प्रतिनिधींनी या सोहळ्याचा आढावा घेतलाय पाहूया या सोहळ्याची टिपलेली काही मनमोहक दृश्य